लग्नाचा सीझन जवळ येणार आहे, मग तुम्ही तयारी केली की नाही? मग हीच तर मोठी तुमची चूक आहे मंडळी. दिवाळी संपली म्हणजे की आपल्या लग्नाचा सीझन स्टार्ट होतो आणि त्यानंतर तारखांवर तारखा येतात. मग आपण घाई करत असतो व्यवसायाची. व्यवसायाची तयारी जर करायची असेल आपल्याला, आज जवळजवळ दोन ते तीन महिने अगोदर आपल्याला व्यवसायाची तयारी करायची असते. आणि लग्नाच्या सीझनसाठी अशा साड्या डिमांड करत आहे जे तुमचे कस्टमरांना तुम्ही आरामात खुश करू शकता आणि चांगलं बेनिफिट सुद्धा कमवू शकता. अशा साड्या मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, जो तुमचा व्यवसाय कमी वेळात मोठा करणार आहे. अशा कुठल्या साड्या आहेत त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर मंडळी तुम्ही बघू शकता या ठिकाणी जे पाच सहा सॅम्पल्स मी काढून ठेव-, ठेवलेले आहेत तुमच्यासाठी, जे म्हणजे की लग्नाच्या सीझन मध्ये महिला आता डिमांड करत आहे आणि त्यातल्या त्यात तुम्हाला जर चांगली मार्जिन घ्यायची असेल तर ह्या साड्या तुमच्यासाठी बेस्ट आहे. माझं पहिलं कलेक्शन म्हणजे फेवरेट तुम्ही बघू शकता, खूप सुंदर यावर जे आहे बांधणीचा कॉन्सेप्ट दिलेला आहे. प्रॉपर यावर जे स्टोन वर्क आहे ना खूप सुंदर आहे मंडळी, कारण की लग्नाच्या सीझन मध्ये सगळ्यांना चमकायचं असतं, हो की नाही? मग सर्वांना जर चमकायचं असेल आणि कस्टमर तुम्हाला तुमच्या वाढवायचे असतील तुमच्या दुकानातले, तर हे सर्व कलेक्शन बेस्ट आहे. कसं आहे ना, सर्वांना वेगळं दिसायचं आहे, सर्वांना आपल्याकडे लोकांना अट्रॅक्टिव्ह करून घ्यायचं आहे, तर हे कलेक्शन खूप बेस्ट आहे. आणि ह्या साड्या आपल्या व्यवसायात वाढ करण्यात सुद्धा मदत करणार आहे. साडी तर मस्त आहे, पण त्याची थोडीशी आपण पॅकेजिंग पण बघूया. हे बघू शकता, पॅकेजिंग पण खूप जबरदस्त आहे. म्हणजे असं वाटतंय ना की जर आपण ह्या साड्या दुकानात ठेवला, आपलं छोटं दुकान असेल ना, तर असं वाटेल की डायरेक्टली शोरूम मधल्या साड्या आहेत की काय. मग तुम्हाला पॅकेजिंग सुद्धा या ठिकाणी प्रीमियम मिळत असते आणि क्वालिटी पण बेस्ट तुम्ही बघू शकता. पहिली साडी आहे, खूप सुंदर आहे. दुसरं साडीचं कलेक्शन बघूया, त्यामध्ये पण पॅकेजिंग खूप सुंदर तुम्हाला असं लॅपटॉप जे बॉक्स आहे ते मिळून जाणार आहे. आणि बघा किती सुंदर यावर जे आहे कलर कॉम्बिनेशन आहे. आणि ह्या साड्या ज्या आहेत ना लग्नामध्ये जास्तीत जास्त महिला डिमांड करत आहे. बघा इथं कॉम्बिनेशन तुम्ही बघू शकता. आता येणाऱ्या काळामध्ये महिलांना युनिक आणि वेगळं काहीतरी हवंय, म्हणजे की जर तुम्हाला ही व्यवसाय वाटत असेल ना की आमचं व्यवसाय वाढावा, तर व्यवसाय असा सहजासहजी नाही वाढत, आपल्याला कस्टमर जुळवायचे असतात. त्याबद्दल तुम्हाला मी पहिली ही साडी दाखवली ना, त्यानंतर ही साडी तुम्ही बघा यावर जे आहे फिगर प्रिंट केलेला आहे प्रॉपर, म्हणजे की आजच्या जनरेशन मध्ये महिला कुठल्या कुठे जात आहेत, त्यामुळेच महिलेचं थोडं यामध्ये फिगर प्रिंट केलेलं आहे. तुम्ही चेक करू शकता, खूप सुंदर यावर कलर कॉम्बिनेशन आहे आणि टू टोन मटेरियल मध्ये तुम्हाला ही साडी मिळून जाणार आहे. आणि कसं असतं ना, बऱ्याच लोकांना खूप घाई असते, व्यवसाय करायचा आहे व्यवसाय करायचा आहे, बोलून नाही होत, कारण की थोडासा संयम ठेवला तर तुमच्यासाठी बेस्ट आहे. आता ह्या साडीचे तुम्ही कलर चेक करू शकता, सहा पीस आहे आणि सहाच्या सहाही कलर एकदम जबरदस्त आहे. म्हणजे या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला जर शंका असेल ना की नेमकं Ajmera Fashion मध्ये जायचं कसं, सुरत राहिलं एवढं मोठं, मग अजमेरा फॅशनला शोधायचं कसं, तर अजमेरा फॅशनला जर शोधायचं असेल तर तुम्हाला स्क्रीनवर नंबर आहे, त्यावर कॉन्टॅक्ट करायचा आहे पहिले तर, मग नंतर तुम्हाला पिक अँड ड्रॉपची या ठिकाणी सुविधा मिळते जर तुम्ही स्टेशनला आलात तर. नंतर आपण एक कलेक्शन बघूया जे खूप सुंदर आहे, प्लेन आहे पण बघा पण प्लेन साड्या पण इतक्या छान दिसताना मंडळी की काय सांगावं, म्हणजे की सगळेच लोक विचारतील की ही साडी तुम्ही कुठून आली. हिचा कलर तुम्ही बघा आणि कॉम्बिनेशन चेक करू शकता. आजच्या जनरेशन मध्ये ह्या सर्व साड्या खूप जबरदस्त डिमांडेड आहे आणि तेवढी मागणी सुद्धा वाढत आहे. जर तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल तर नक्की अजमेरा फॅशनला भेट द्या. घरी बसल्या सुद्धा तुम्ही हे सर्व कलेक्शन मागू शकता. अजून कलेक्शन आहे असं मला मी जेव्हा सॅम्पल काढलं ना, मला असं वाटलं ही शालू आहे की काय, पण नाही, शालू नाहीये, ही तुम्हाला पैठणी मिळून जाणार आहे खूप सुंदर कलर कॉम्बिनेशन सोबत. आणि त्यातले त्यात तुम्हाला या ठिकाणी कॅटलॉग सोबत सर्व साड्या मिळतात. म्हणजे की जर तुमचं रिटेलचं शॉप असेल ना तर त्यामध्ये तुम्ही ह्या कॅटलॉग साड्या ठेवल्या तर तुमच्यासाठी बेस्ट आहे आणि येणाऱ्या कस्टमरसाठी सुद्धा बेस्ट आहे. या ठिकाणी प्रॉपर सर्व्हिस दिली जाते आणि त्यातले त्यात कपडाच नाही तर एक विश्वासाने तुमचं नातं सुद्धा जोडलं जातं. या ठिकाणी भरपूर कलेक्शन आहे मंडळी, भरपूर व्हरायटीज आहे. फक्त एकदा भेट देणं गरजेचं आहे. नक्की एकदा भेट द्या अजमेरा फॅशनला. नसेल शक्य तर घरी बसल्या सुद्धा तुम्ही मागू शकता. व्हिडिओ तर आवडलाच असेल व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.